कशा आहेत मंडळी, मजेत ना? आणि आजचा आपला शनिवारचा आपुलकीचा प्रश्न, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, 4 स्पर्धक हे या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. यामध्ये सूरजदादा चव्हाण, निखिल आणि दामले, त्यानंतर योगिताताई चव्हाण आणि अभिजितदादा सावंत असे 4 स्पर्धक बिग बॉसच्या घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. तर बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला आणि कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. सुरुवात करूया आपण बॉटमपासून. बॉटमला अजून येतो म्हणजे निखिल दामले. मित्रांनो, निखिल दामले याला खूप संधी होती या कॅप्टन्सी टास्कमध्ये आपला परफॉर्मन्स दाखवण्याची. कॅप्टन्सी टास्क किंवा त्याच्या अगोदरचा जो काही टास्क झाला ना मोत्यांचा, त्याच्यामध्ये पण भेटण्याची खूप संधी होती. हा जो काही फ्रेंच फ्राईजचा टास्क होता याच्यामध्ये सुद्धा नडण्याची, भेटण्याची, ज्या पद्धतीने सूरज भिडला होता, नडला होता आणि त्या अरबाजला तुडवलं होतं, त्याला सपोर्ट केला असता तर नक्कीच निखिलच्या मतामध्ये फरक पडला असता, परंतु तसं काही होताना दिसत नाही. निखिल अजूनही बॉटमलाच आहे, खूप कमी, म्हणजे मी सांगितलं ना 4 ते 5% वोटिंग त्याला सध्या होताना दिसते. निखिल हा डेंजर झोनमध्ये आहे आणि चौथ्या क्रमांकावर आहे. ती म्हणजे योगिताताई चव्हाण. योगिताने काल बऱ्यापैकी निखिलला टफ दिली, पण योगिताला सध्या बिग बॉसच्या घरामध्ये राहायचं नाही आहे असं ती स्वतः कळकळीची विनंती बिग बॉसला करताना दिसते. योगिताने बऱ्यापैकी वोटिंग घेतलेली आहे. योगिताला टीम बीचा सपोर्ट चांगला मिळतोय. सध्या योगिताला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळत आहेत. दुसऱ्या क्रमांकावर तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजितला सुद्धा बऱ्यापैकी वोटिंग होते. अभिजितचा मास्टर माइंड गेम लोकांना दिसतोय, खेळतोय तो. टीम बीचं चांगल्या प्रकारे नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, टीम बीची साथ मिळत नाही आहे त्याला, विशेष करून अंकिता. अंकिता त्याच्या प्रत्येक मुद्द्यावरती बोट ठेवून असते, तुम्ही चांगलं लक्ष दिलं असेल तर. काल पण ज्या पद्धतीने ती जान्हवी फ्रुट्स वगैरे घेऊन आलेत की बिग बॉस सांगत होते की तुम्ही पिकनिकला आलात, हे ऐकून अभिजित थेट तिथून पळाला आणि त्याच्यावरती अंकिताने भाष्य केलं की अशी लोकं पळून जातात. तर असे काही मुद्दे आहेत की ते थोडेसे अभिजितला नडत आहेत. बाकी अभिजित बऱ्यापैकी घरामध्ये एंटरटेन करतोय, चांगलं खेळतोय. सध्या त्याला दुसऱ्या क्रमांकाची मतं आहेत. पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे सूरज दादा चव्हाण. मित्रांनो, काल जो काही सूरज चव्हाणचा जलवा, वन मॅन शो बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळाला ना, अरबाजला नांगरा सकट त्याने लावला, हे लोकांना आवडते आणि एकंदरीत सूरजचा गेमच लोकांना आवडतोय, भारी खेळतोय, स्ट्रॉंग पोरे आहे. तर सूरजला पहिल्या क्रमांकाची मतं मिळत आहेत. दुसऱ्या क्रमांकावर तो म्हणजे अभिजित दादा सावंत, यानंतर योगिताताई चव्हाण आणि अगदी बॉटमला आहे तो म्हणजे निखिल आणि दामले, म्हणजेच दामल्यांचा निखिल. आता कोण जाणार बिग बॉसच्या घराबाहेर? बघा, फायनल वोटिंग ट्रेंड तर हेच सांगते की निखिल दामले हाच या आठवड्यात घराबाहेर जाणार आहे. पण योगिताने जर फार फोर्स केलं की नको बिग बॉस, आता अति झालंय, माझ्या डोक्याच्या पलीकडे ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, मग बिग बॉसला नाईलाज असतो, काहीतरी निर्णय घ्यावा लागणार. पण बहुतेक असं झालं की नवऱ्याशी बोलणं झालेलं आहे योगिताच्या, असं कळतंय.
आता बघू योगिताचा निर्णय घेतात की निखिलबाबत काही निर्णय घेतात बिग बॉस, हे त्यांच्यावरती आहेत. परंतु सध्या या दोघांवरतीच बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार आहे, विशेष करून निखिलवरती. बघा, वोटिंग ट्रेंडनुसार निखिलच बाहेर जायला पाहिजे, पण योगिताने जर घाट घातला की नाही मला बिग बॉसच्या घराबाहेर जायचंच आहे, तर मग नाईलाज असतो बिग बॉसला योगितालाच काढावं लागेल. मात्र इथे 101% चान्सेस आहेत तो म्हणजे निखिल दामले हाच घराबाहेर जाऊ शकतो. याविषयी तुमचं काय मत आहे आणि काय वाटतं तुम्हाला, कोण जाणार बिग बॉसच्या घराबाहेर, तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.